नमस्कार, आपण पाहत आहात Pune Majha News. बातमी आहे भिगवण पोलीस ठाण्याच्या हद्दीतून. एका दलित अत्याचार पीडित परिवारावर होत असलेला अमानुष छळ आरोपी आणि स्थानिक पोलिसांनी संगनमत करून या परिवारावर अन्याय केल्याची घटना घडली आहे. फिर्यादी सागर जाधव, राहणार मदनवाडी, तालुका इंदापूर यांच्यावर 2014 मध्ये आरोपींनी काही गुंडांना हाताशी घेऊन पूर्वनियोजित पद्धतीनं प्राणघातक हल्ला केला होता. यामध्ये त्यांना 90% अपंगत्व आले. याबाबत भिगवण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होऊन देखील भिगवण पोलिसांनी आरोपींना अभय दिल्याचं निदर्शनास येत आहे. आजपर्यंत आरोपी हे मोकाट फिरत आहेत. 2014 पासून हे सुरू असताना सागर जाधव यांच्या वडिलांचा संशयास्पद मृत्यू होऊन देखील पोलीस डोळ्यावर पट्टी बांधून तपास सुरू असल्याचं सांगतायत. या प्रकरणी सागर जाधव यांची मुलाखत घेतली आहे. काय कारण आहे नेमकं ते समजून घेऊयात.
नमस्कार, जय भीम. मी सागर जाधव, दलित अन्याय अत्याचार पीडित असून मला अन्यायात कायमस्वरूपी अपंगत्व आले असून साधारण एक वर्षभरापूर्वी माझ्या आई मला बाहेर आंघोळ घालत असताना गुंडांनी पाठवलेले एक गुंड साईनाथ शंकर दानाने व अपर्णा राजू पोळगे हे आमच्या घरासमोर झाड तोडत होते. त्यावेळेस आमच्या वहिनीने त्यांना हटवण्याचा प्रयत्न केला असता वहिनीला अश्लील भाषेत शिवीगाळ करून व मला आंघोळ करत असताना माझे नग्न व्हिडिओ काढत होता. वहिनी बोलली असं वहिनी घरात स्वयंपाकाला गेली असं पाठीमागून येऊन त्या डोक्यात गंभीर असं पाईप, लोखंडी पाईप मारून गंभीर जखमी केले. सदर पोलीस स्टेशन भिगवण पोलीस स्टेशन कंप्लेंट दिली असता भिगवण पोलीस स्टेशनचा पोलीस अंमलदार महेश अंकुश उगले हे आरोपींना सामील होऊन डॉक्टर व पोलिसांना मॅनेज करून साधा 324 साधा गुन्हा 307 गुन्हा दाखल होणे गरजेचे असणे 324 हा साधा नॉर्मल त्यांनी गुन्हा दाखल केला महेश अंकुश उगले. आणि मी अजूनही आम्हाला न्याय नाही. मी याबद्दल वारंवार SP साहेब, ॲडिशनल SP साहेब, बिराजदार साहेब MS यांच्याशी बोललो. त्यांनी मला कारवाईचे आश्वासन दिले, पण अजूनपर्यंत आश्वासन नाही. मी अपंग असून पुण्याला दोनदा जाऊन आलो. ॲडिशनल बारामती ॲडिशनल साहेबाला दोनदा भेटलो, पण अद्यापर्यंत मला न्याय नाही. मी ह्यासाठी दोनदा तीनदा आंदोलनाचा इशारा पण केला, पण केवळ त्यांनी मला आश्वासन दिल्यामुळे मी थांबलो होतो. पण अद्यापर्यंत कारवाई नाही. आणि त्यांना भिगवणचे पोलीस PI Vinod Mhangade साहेब हे पाठीशी घालतायत त्या अंमलदारला. 26 जानेवारी रोजी आत्मदहनाचा इशारा दिला होता, पण येथील भिगवणचे पोलीस PI Vinod Mhangade साहेब यांनी आमची संपूर्णपणे नाकाबंदी केली व आम्हाला घराच्या बाहेर पडून दिले नाही. हे PI हे महेश अंकुश उगले यांना वारंवार पाठीशी घालत आहे. माझ्यावर रोज रात्री अपरात्री माझ्या घरावर दगडफेक होत आहे व मला माझ्या ॲट्रॉसिटी गुन्हा नंबर 1115 हा मागे घेण्यासाठी महेश अंकुश उगले हा वारंवार दबाव आणत आहे. यासाठी मी बिराजदार ॲडिशनल SP साहेबांशी, DYSP साहेबांशी वारंवार बोललो असताना अद्यापही मला न्याय मिळाला नाही व न्याय मिळत नाही. माझ्या लहान भाच्याच्या जीवाचा धोका आहे. रात्री अपरात्री तो शेतातून येत असताना त्याला फोर व्हीलर गाडीने दोनदा तीनदा कट मारून उडवण्याचा प्रयत्न केला. या संदर्भासाठी सर्वस्व जबाबदारी महेश अंकुश उगले.
आणि भिगवण पोलीस स्टेशनचे PI Vinod Mahangade साहेब, मला लवकरात लवकर न्याय मिळावा, अन्यथा मी पुणे ग्रामीणचे SP साहेब पंकज देशमुख साहेब यांच्या गेटसमोर मी आत्मदहन करेन.